सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप 10 न्यूज दिनांक 5 डिसेंबर 2024, powered by VP Creation Satara, advertisement marketing PR. पाटणच्या नगराध्यक्ष व उपनगराध्यक्षांच्या केबिनची अज्ञात व्यक्तीकडून तोडफोड. पाटण नगरपंचायत कार्यालयातील नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष यांच्या दालनातील असलेल्या शासकीय वस्तूंची तोडफोड व छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचीही अज्ञात व्यक्तीकडून मोडतोड करण्यात आली आहे. या घटनेचा नगरसेवक यांच्याकडून व पाटण शहरवासियांकडून तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला आहे. याची तक्रार पाटण पोलिसात करण्यात आली आहे. या घटनेमुळे शहरात एकच खळबळ उडाली आहे. निवडणुकीच्या अनुषंगाने पाटण नगरपंचायतच्या नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष यांचे केबिन गेले काही दिवस बंद होते. बुधवार दिनांक 4 डिसेंबर रोजी दुपारी 12 वाजता सर्वसाधारण सभा बोलावण्यात आली होती. या सभेसाठी नगराध्यक्षा, उपनगराध्यक्ष व सर्व नगरसेवक नगरपंचायतीत आल्यानंतर हा सर्व प्रकार निदर्शनास आला. नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष या दोघांच्या कॅबिनमधील सर्व साहित्याची अज्ञात व्यक्तीकडून तोडफोड करण्यात आली आहे. याशिवाय छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचीही तोडफोड करण्यात आली आहे. ही तोडफोड कोणी केले हे समजू शकले नाही. कराडच्या कृषी प्रदर्शनात येणार सर्वात उंच खिलार बैल. कराडच्या यशवंतराव चव्हाण कृषी औद्योगिक पशुपक्षी प्रदर्शनाची तयारी पूर्ण झाली आहे. भव्य मंडपामध्ये विविध स्टॉल साकारण्याची हातघाई सुरू आहे. शासनाच्या कृषी विभागाच्या मंडपात धुमाळवाडी, तालुका फलटण या फळांच्या गावाची प्रतिकृतीही साकारण्यात आली आहे. या प्रदर्शनात सर्वात उंच खिलार बैलाचे मुख्य आकर्षण असणार आहे. उमराणीचा सोन्या हा बैल प्रदर्शनात येणार असल्याने सर्वांना प्रदर्शनाची आतुरता आहे. बैलगाडी शौकीनांना हा बैल पाहण्याची पर्वणी मिळणार आहे. सोयाबीनला वाढीव दर मिळणार का? सरकारच्या भूमिकेकडे शेतकऱ्यांचे लक्ष. सोयाबीनच्या दराचा प्रश्न गाजत असून राज्यातील महायुती सरकार अस्तित्वात आल्यानंतर तरी सोयाबीनला दर मिळणार का याकडे बळीराजाचे लक्ष लागून राहिले आहे. शासनाने सोयाबीनची आधारभूत किंमत 4892 रुपये केली आहे. मात्र शासकीय खरेदी केंद्रावरती सोयाबीन खरेदी करताना अनेक जाचक अटी लागू केल्या आहेत. त्यामुळे बाजारपेठेत सोयाबीनला सध्या 3800 ते 4200 रुपये प्रति क्विंटल दर मिळत आहे. या दरामुळे शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चही निघत नाही. मागील 2 वर्षांपूर्वी 7 ते 9 हजार रुपये या दराने सोयाबीनची खरेदी केली जात होती. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत विविध राजकीय पक्षांनी आपण सत्तेवर आल्यानंतर 6 ते 7 हजार रुपये प्रति क्विंटल दर देऊ असे आश्वासन बळीराजाला दिले होते. सध्या राज्यात महायुती सरकार सत्तेवर आले आहे. केंद्रातील भाजपा नेत्यांनी महाराष्ट्र राज्याचे आमचे सरकार आल्यानंतर 6,000 रुपये प्रति क्विंटल देऊ असे आश्वासन दिले होते. त्यामुळे सोयाबीनला वाढीव दर मिळणार का याकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. धोम डाव्या कालव्याला मोठी गळती, फुटीचा धोका, अस्तरीकरण रखडल्याचा परिणाम. कोरेगाव तालुक्यात धोम डाव्या कॅनलला पाणी आले आहे. गेल्या 35 वर्षात कॅनलचे संबंधित विभागाकडून अस्तरीकरण न केल्याने वाई, सातारा तालुक्यासह सातारा रोड हद्दीपासून भोसे, एकंबे, अपशिंगे, सापसह बहुसंख्य गावात ठिकठिकाणी कालव्याला गळती लागली आहे. येथून मोठ्या प्रमाणात पाणी वाया जात असल्याने कालवा फुटीचा धोका निर्माण झाला आहे. यासाठी सिंचन विभागाने उपाययोजना करणे गरजेचे झाले आहे. या गळतीमुळे कालव्यातून लाखो लिटर पाणी बाहेर जाऊन हे पाणी शेतात साठत आहे. त्यामुळे पिकांचे नुकसान होत आहे. आजपर्यंत शेतकऱ्यांच्या या गळतीमुळे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. यामुळे शेतकऱ्यांमध्ये संताप आहे. याबाबत शेतकऱ्यांनी तक्रार करूनही कोणतीच दखल घेतली जात नसल्याचे चित्र आहे. धोम पाटबंधारे विभागाला पाणीपट्टीच्या रूपाने दरवर्षी लाखो रुपयांचे उत्पन्न मिळते. कालवा गळतीमुळे पुढे कालवा फुटण्याची शक्यता आहे. यासाठी धोम सिंचन विभागाने तत्काळ धोम डाव्या कालव्याचे सिमेंटी अस्तीकरण करणे गरजेचे आहे.
अस्थिकरण झाले तर पाण्याची आणखी 2 आवर्तने वाढू शकतील, याचा गांभीर्याने विचार होणे गरजेचे आहे. बंद टपऱ्यांविरोधात सातारा नगरपालिकेची मोहीम तीव्र. पहिल्या दिवशी बसस्थानक परिसरातील 10 टपऱ्या केल्या जप्त. वर्षानुवर्षे बंद असलेल्या टपऱ्यांच्या विरोधात सातारा पालिकेने कारवाईचे हत्यार उपसले आहे. पालिकेच्या अतिक्रमण हटाव विभागाने दुपारी 12च्या दरम्यान 2 तास कारवाई करून 10 टपऱ्या जप्त केल्या. बंद टपऱ्यांच्या विरोधात अधिसूचना काढूनही काहीच हालचाल न झाल्याने पालिकेने कठोर पाऊल उचलले आहे. टपऱ्या न हटवल्यास या टपऱ्या जप्त करून त्यांना 10,000 रुपये दंड करण्यात येईल अशी सूचना 8 दिवसांपूर्वी सातारा पालिकेने प्रसारमाध्यमांद्वारे प्रसिद्ध केली होती. या टपरीधारकांना मुदत देऊनही काहीच हालचाल न झाल्याने मुख्याधिकाऱ्यांच्या निर्देशांप्रमाणे मंगळवारपासून प्रत्यक्ष करायला सुरुवात झाली. उडतारे तालुका वाई येथील जवान प्रवीण बाबर शहीद. उडतारे तालुका वाई येथील जवान प्रवीण रमेश बाबर वय 38 हे आसाम गुवाहाटी येथे शहीद झाले. या वृत्ताने उडतारे गावासह वाई तालुक्यावर शोककळा पसरली आहे. त्यांचे पार्थिव गुरुवारी येणार असल्याची माहिती प्रशासनाने दिली असून त्यांच्यावर उडतारे येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. शहाबाग तालुका वाई येथे दुचाकीच्या धडकेत युवक जागीच ठार. वाईच्या शहाबाग फाट्यावर 2 दुचाकींच्या झालेल्या भीषण अपघातात शेंदुर्जन तालुका वाई येथील प्रतीक राजेंद्र जाधव या 20 वर्षाच्या युवकाचा जागीच मृत्यू झाल्याने शेंदुर्जने गावावर शोककळा पसरली आहे. मालधन घाटात वाहतूक गाडी अचानक पेटली. ढेबेवाडीकडून पाटणकडे निघालेल्या चारचाकी मालवाहतूक गाडीने अचानक पेट घेतल्याने गाडीचे मोठे नुकसान झाले. गाडीच्या चालकाने प्रसंग राखत गाडीतून बाहेर उडी घेऊन जीव वाचवल्याने जीवितहानी टळली. मंगळवार दिनांक 3 डिसेंबर रोजी सायंकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. फलटण येथील निकिता वेताळ आणि तेजस्विनी कर्वे यांची सब ज्युनियर महाराष्ट्र हॉकी संघात निवड. हॉकी इंडिया अंतर्गत हॉकी महाराष्ट्राच्या वतीने सब ज्युनियर महिला संघाचे राष्ट्रीय स्पर्धापूर्व प्रशिक्षण शिबिर पिंपरी चिंचवड येथे झाले. या शिबिरासाठी तेजस्विनी कर्वे, निकिता वेताळ यांची निवड झाली होती. त्यांची सिकंदराबाद येथे होणाऱ्या महाराष्ट्र सब ज्युनियर महिला राष्ट्रीय स्पर्धेत महाराष्ट्राच्या हॉकी संघामध्ये निवड झाली आहे. माणसांच्या निष्काळजीपणामुळे जनावरांच्या पोटामध्ये प्लास्टिक. जिल्ह्याच्या शहरी भागांमध्ये प्लास्टिकच्या पिशवीतून फेकून दिलेले अन्न भटक्या जनावरांसाठी जीवघेणे ठरत आहे. कारण पशुसंवर्धन अधिकाऱ्यांनी केलेल्या किचकट शस्त्रक्रियांमधून जनावरांच्या 200 लिटर पोटात 25% प्लास्टिक असल्याचे आढळून आले आहे. जनावरांच्या पोटातून बादलीभर प्लास्टिक साचून राहण्याला माणसाच्या चुकीचा सवयी, बेफिकीरपणा जबाबदार ठरत आहे. प्लास्टिक पिशवीमधून खाद्यपदार्थ टाकून दिल्याने मुकी जनावर प्लास्टिकसह ते खातात. त्यांचे पोट फुगले की पशुचालक त्यांना उपचारासाठी घेऊन येतात. पोट फाडून शस्त्रक्रिया केल्यानंतर बादलीभर प्लास्टिक बाहेर निघते. ज्या जनावरांवर वेळीच उपचार होत नाही ते तडफडून मरतात. माणसांच्या चुकीच्या सवयी जनावरांच्या अशा मृत्यूंना जबाबदार ठरत आहेत. खेड्यांचे रूपांतर शहरांमध्ये व्हायला लागले आहे. शहरांप्रमाणे मोठ्या गावांमध्ये आता कचरा डेपो केले जातात. या कचरा डेपोंना कुंपण नसल्याने जनावरे कचरा डेपोत जाऊन भूक भागवण्याचा प्रयत्न करतात. याला प्रतिबंधक उपाय म्हणून जनावरांच्या सभोवतालचा परिसर गोगटा प्लास्टिक मुक्त ठेवावा, प्लास्टिकचा वापर नियंत्रित करावा. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.